मोठी खुशखबर सध्या येताना दिसत आहे, ती अंगणवाडी सेविकांसाठी आहे. नक्कीच आपल्या चॅनलवर बरेचसे व्ह्युअर्स हे अंगणवाडी संदर्भातील आहे, त्या सर्वांना सप्रेम नमस्कार. आणि नक्कीच हा व्हिडिओ अंगणवाडी सेविकांसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. हा व्हिडिओ आपल्या इतर भगिनींसोबत देखील अवश्य शेअर करा, जेणेकरून त्यांच्यापर्यंतही ही गुड न्यूज नक्कीच पोहोचेल. संपूर्ण व्हिडिओ काय आहे, कशा बाबतीतला निधी मिळत आहे, निधी थोडा थाडका नसून 218 कोटींचा निधी अंगणवाडी सेविकांसाठी वितरित झालेला आहे. नक्की अपडेट काय आहे हे आपल्याला संपूर्ण व्हिडिओमध्ये बघायचे आहे. तत्पूर्वी अंगणवाडीच्या विविध अपडेटसाठी आपल्या चॅनलवरून आवाहन करण्यात येत आहे की चॅनलला सबस्क्राईब करा. प्रत्येक गोष्ट तुमच्यापर्यंत अवश्य पोहोचेल. हा व्हिडिओ जास्तीत जास्त व्हायरल करा. व्हिडिओ जर तुम्ही यूट्यूब शॉर्ट्सला बघत असाल तर नक्की खालच्या लिंकला क्लिक करून संपूर्ण व्हिडिओ अवश्य बघा. राज्यातील अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांच्यासाठी जे मानधन दिलं जातं त्यामध्ये 218 कोटी रुपयांचा निधी वितरित करण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. यामुळे अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना मोठा दिलासा मिळणार आहे. एकात्मिक बाल विकास सेवा यांचे जे आयुक्त आहेत यांच्या मार्गदर्शनाखाली एकात्मिक बाल विकास सेवा योजना ही केंद्र पुरस्कृत योजना राबवण्यात येते. केंद्र शासनाकडून या योजनेसाठी मुदतीत निधी प्राप्त होत नसल्यामुळेच अनेक अडचणी येतात. अंगणवाडी सेविकांचे मानधन नियमितपणे देता यावे याकरिता वित्तच्या अपर मुख्य सचिव यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित बैठकीत अंगणवाडी सेविकांच्या मानधनाची अर्थसंकल्पित केलेली रक्कम अपेक्षित केंद्रीय सहाय्य अप्राप्त असले तरी सुद्धा खर्च करण्यास विभागास मान्यता देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. एकात्मिक बाल विकास सेवा योजना आयुक्त यांना निधी वितरित व खर्च करण्यास मंजुरी देण्यात आलेली आहे. त्यामुळे नक्कीच अंगणवाडी सेविकांचे मानधनवाढ असेल किंवा जे काही रेग्युलर मानधन होतं त्या मानधनाची पण नियमितता येण्यासाठी अंगणवाडी सेविकांसाठी 218 कोटींचा निधी हा वित्त विभागामार्फत मंजूर करण्यात आलेला आहे. नक्कीच ही मोठी गुड न्यूज आहे. त्यामुळे हा व्हिडिओ इतरांपर्यंत अवश्य पोहोचवा. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा.